नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अकरा जुलै सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया तिथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम हवामान प्रणाली पाहिला तर कमी दाबाचं क्षेत्र छत्तीसगड आणि झारखंडच्या आसपासच्या भागांमध्ये आहे आणि याचा प्रभाव म्हणून मध्य प्रदेशच्या आसपास पाऊस वाढला आहे. मान्सूनचा आस असल्याचा पट्टासुद्धा याच उत्तरेकडून भागातून गेलेला आहे आणि त्यामुळे त्याच पट्ट्यामध्ये विशेष पाऊस आहे. राज्याकडे विशेष हवामान प्रणाली नाही आहे, त्यामुळे राज्यात बऱ्याच ठिकाणी आता वातावरण कोरडं झाले. ढगाळ वातावरणसुद्धा काही प्रमाणातच दिसतंय. त्यात नागपूर, भंडारा, गोंदिया आणि कोकणात काही अंशी किंवा मध्य महाराष्ट्र पश्चिम भागात काही अंशी ढगाळ वातावरण आहे. तसेच मराठवाड्याच्या उत्तर भागांमध्ये काही अंशी ढगाळ वातावरण जरी असलं तरी राज्यात बऱ्याच ठिकाणी आता कडक ऊनसुद्धा पाहायला मिळत आहे. पावसाची जर शक्यता पाहिली तर येत्या चोवीस तासामध्ये जी काही शक्यता आहे त्यात भंडारा, नागपूर, गोंदिया या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. कोकण किनारपट्टीचा भाग आणि घाटातील भागामध्ये सुद्धा एक दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे पूर्वेकडील भाग, सातारा, पुणे पूर्व भाग, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जालना, बीड, परभणी, हिंगोली हा जो काही भाग आहे या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती होऊन तुरळक ठिकाणी म्हणजे एक दुसऱ्या भागांमध्ये गडगडाट आणि थोडाफार पाऊस होऊ शकतो, पण व्याप्ती ही खूप कमी राहील. तसेच धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे हे जे मधले भाग आहेत त्या ठिकाणी हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे. वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूरचे राहिलेले भाग विशेष मोठा पाऊस नाही झाला तर एक दुसरीने हलक्या सरी होतील, विशेष पाऊस याही ठिकाणी नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.